राम कृष्ण हरी माऊली, जय जय राम कृष्ण हरी. माऊली, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माऊली, आज आपण संत तुकोबारायाचा एक अभंग चर्चेसाठी घेऊया. विजयादशमीचा दिवस आहे आणि म्हणून ईश्वराचं नामस्मरण तुकोबारायाचा एक अभंग आपण निवडलेला आहे. अभंग असा आहे पहा. जिव्हा जाणे फिके मधुर की क्षार, येर मास पर हातास न कळे. देखावे नेत्री बोलावे मुखे, चित्ता सुख दुःखे कळो येती. परिमळाशी घ्राण ऐकती श्रवण, एकाचे कारण एका नव्हे. एके देही भिन्न ठेवियेल्या कळा, नाचवी पुतळा सूत्रधारी. तुका म्हणे ऐशी जयाची सत्ता, का तया अनंता विसरवली, का तया अनंता विसरले ती. असा हा संत तुकाराम महाराजांचा अतिशय सुंदर असा अभंग आहे. महाराज काय म्हणतात या अभंगामध्ये पाहूया. जिव्हा जाणे फिके मधुर की क्षार, येर मास पर हातास न कळे. आपली जी जीभ आहे, माहिती आहे तुम्हाला जीभ, तिच्या सहाय्यानं तिची हालचाल होते, स्वरयंत्रातून आवाज येतात आणि आपण वेगवेगळे शब्द बोलू शकतो, आपली भाषा बोलू शकतो. तीच जीभ, जिभेला हाड असते म्हणतात, परंतु जिभेनं झालेली जखम ही चाकूच्या जखमेपेक्षाही भयानक असते, कारण ती कधीच भरून निघत नाही. जोपर्यंत मेंदू जागेवर आहे, मेंदू कार्यरत आहे, तोपर्यंत जिभेनं केलेली जखम ही भरून निघत नाही, ती लक्षातच राहते माऊली, अशी ही जीभ. अर्थात आपण बोलतो मुखानं, स्वरयंत्रामधून आवाज येतो, जिभेची हालचाल होते, त्यामुळे आपली भाषा निर्माण होते. परंतु जिभेचं मुख्य कार्य काय? हे झालं पूरक कार्य. जीभ जी आहे ही जीभ अन्नाचा घास सुद्धा इकडे तिकडे करते, त्यामध्ये अन्नरस मिसळते, लाळ मिसळते आणि गिळण्यालाही मदत करते. परंतु सर्वात मुख्य कार्य आहे जिभेचं कोणतं? चव घेणे. चव, कारण जीभ हे एक ज्ञानेंद्रिय आहे. ज्ञानेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय आहेत माहिती आहे तुम्हाला. त्वचा, जीभ, डोळे, नाक, कान हे पाच ज्ञानेंद्रिय आणि प्रत्येकाचं कार्य वेगवेगळं आहे. जिभेबद्दल बोलूया आपण. जिभेमुळे आपल्याला काय काय समजते तर पदार्थ गोड आहे, फिक्का आहे, खारट आहे का कडू आहे, आंबट आहे का तिखट आहे, हे सर्व आपल्याला जिभेमुळे समजते. अनेक प्रकारच्या चवी आपल्याला जीभ दाखवून देते. सर्वात टोकाचा जो भाग आहे जिभेचा तो भाग गोड चव त्यामुळे आपल्याला समजते, गोड चव समजते. आणि ज्याची चव गोड नाही तो फिका, ते तिथेच समजते. त्याच्या मागं खारट, खारट चवीची जाणीव होते. त्यानंतर त्याच्या मागच्या भागामध्ये आंबट चवीची जाणीव होते आणि सर्वात मागं कडू चवीची जाणीव होते. अर्थात ह्या ज्या चवी आहेत वेगवेगळ्या यामध्ये फरक आहे. काही कमी आंबट असतात, काही जास्त आंबट असतात. तुम्ही वेगवेगळे बोरं जर खाल्ले तर तुम्हाला जाणवेल, काही बोरं जास्तच आंबट असतात, काही जरा कमी आंबट असतात, काही आंबट गोड असतात. ह्या सर्व चवी समजण्याची क्षमता आपल्या जिभेमध्ये आहे. अनेक प्रकारच्या चवी, ह्या चवी मुख्य एवढ्याच आहेत, गोड, खारट, तिखट, आंबट वगैरे, कडू. परंतु यात मधला फरक जो आहे हा थोडा थोडा फरक आपली जीभ करू शकते. संवेदनक्षम असं ते अंग आहे जीभ. तसं पाहिलं तर आपला हात, महाराज म्हणतात आपला जो हात आहे ह्या हाताच्या पेशी आणि जीभ हे मासच आहे, दोन्ही मासाचेच आहेत. तरी सुद्धा हाताला चव समजते का माऊली? हाताला चव समजत नाही. हाताच्या त्वचेला काय समजते किंवा शरीरावरच्या पूर्ण त्वचेला काय समजते मग? तर त्वचेला समजते त्यावर पडणारा दाब, होणारा स्पर्श, तापमानातला फरक, हे सर्व त्वचेमुळे आपल्याला समजते. त्वचेची संवेदना आपल्याला होत, त्वचेमुळे आपल्याला स्पर्शाची जाणीव होते, तापमानाची जाणीव होते. त्यानंतर दाब जो असतो, त्या प्रेशर ज्याला म्हणतो आपण, त्याची जाणीव होते. हे सर्व त्वचेमुळे होते. म्हणजे त्वचा हे सुद्धा एक ज्ञानेंद्रिय आहे. हाताला त्वचा असते, असं असलं तरी मासच आहे एक प्रकारचं, जीभही मासच आहे. परंतु जिभेला चव समजते, हाताला चव समजू शकत नाही. आणि तेच संत तुकाराम महाराज म्हणतात, देखावे नेत्री बोलावे मुखे. पाहायचं कशानं पाहायचं? डोळ्यांनी पाहायचं.
आणि बोलायचं कशानं? तर तोंडानं बोलायचं. स्वरयंत्रामधून आवाज येतात, जिभेची हालचाल होते, वेगवेगळे आवाज आपण काढू शकतात, त्यातून शब्द निर्माण होतो, भाषा निर्माण होते. आणि जीभ, ओठ, दात या सर्वांच्या कॉम्बिनेशनमधून हे विविध भाषा किंवा त्याचे जे शब्द आहेत भाषेचे, हे आपण बोलू शकतो. तेव्हा तेच महाराजांना म्हणायचं आहे की बोलावे मुखे आणि पाहावं कशानं? डोळ्यांनी आपण पाहतो. दृष्टी, दृष्टीची संवेदना आपल्याला कशामुळे होते? तर डोळ्यांमुळे होते. डोळ्यांमुळे या सृष्टीमधले रंग आपल्याला समजतात. मुख्य रंग किती आहेत? तर मुख्य रंग आता त्याच्या खोलामध्ये जाणार नाही आपण. आपल्याला मुख्य रंग जे आहेत ते ठळक मानानं आपल्याला माहीत आहेत सात. कोणते रंग आहेत ते? तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, करडा, जांभळा, पांढरा वगैरे रंग आपल्याला माहिती आहेत. आणि हे सर्व एकत्र केले की काळा रंग. सर्व एकात एक मिसळले की कोणता रंग होतो? काळा. दोन तीन रंग एकात एक केले की काळा होतो. परंतु पांढरा प्रकाश जो आहे तो सात रंगांचा बनलेला आपल्याला माहीत आहे. पांढरा प्रकाश कशाचा बनलेला आहे? सात रंगांचा बनलेला आहे. आणि असा पृष्ठभाग जो हे सर्वच्या सर्व रंग शोषून घेतो तो काळा. त्यावरून प्रकाशच बाहेर पडत नाही. प्रकाश पूर्ण शोषून घेतो आणि तो पदार्थ दिसतो आपल्याला काळा, ब्लॅक. परंतु काळा रंग फक्त काळा असतो का? नाही, त्यातही आपल्याला फरक जाणवतो. हिरवट काळा असतो, फक्त काळा असतो, काळ्या काळ्यातही फरक असतो. हे सात आठ रंग जरी असले मुख्य, जे ठळक आपण सांगतो, तरी सुद्धा मानवी डोळ्यांमध्ये लाखो रंगछटा ओळखण्याची क्षमता आहे. लाखो रंगछटा. हिरवा फक्त हिरवाच नसतो, माहिती आहे तुम्हाला. हिरव्या रंग जो आहे यामध्ये अनेक प्रकार आपल्याला जाणवतात. यामधला गर्द हिरवा, पोपटी हिरवा हे आपल्याला मुख्य माहिती आहे. परंतु आपले डोळे ते बरोबर ओळखतात त्यामधला फरक. सर्व हिरवा काही सारखा नसतो. जे खूप क्षमता आपल्या डोळ्यांमध्ये ती आहे रंगामधला फरक करण्याची. दृष्टीची संवेदना आपल्यामध्ये निर्माण होते. आपण डोळ्यांनी पाहतो. हे सृष्टी जी आपल्याला दिसते ती दृष्टीमुळे दिसते. आपली दृष्टी चांगली असली तर आपल्याला सृष्टीचं ज्ञान होते, विविध रंगांचं ज्ञान होते. आणि दृष्टी जर अधू असली तर मात्र सृष्टीचं ज्ञान होणार नाही. इथे मी नजर म्हटलं नाही, नजर चांगली किंवा नजर वाईट असं जर म्हटलं तर तो अर्थ वेगळा होतो, कारण आपली मराठी भाषा आहे माऊली. नजर म्हणायची नाही, काय म्हणायचं? डॉक्टरांजवळ गेल्यानंतर डॉक्टर म्हणतील याचे डोळे तपासावे लागतात, त्याची दृष्टी व्यवस्थित नाही, याला दूरदृष्टीत आहे किंवा निकट दृष्टीत आहे. ज्याला दूरचं दिसते जवळचं दिसत नाही, एखाद्याला जवळचं दिसते दूरचं दिसत नाही, ती निकट दृष्टीता.
आणि त्यानुसार मग चष्मा वगैरे ते लावून देतात, ते वेगळं, तो दृष्टीदोष झाला, दृष्टीदोष. परंतु नजर चांगली नाही म्हटलं तर मग मग मात्र पूर्ण बदलते मराठी आपली, आहे की नाही? म्हणून दृष्टीदोष म्हणायचं, नजर हा शब्द तिथे वापरायचा नाही माऊली. तेव्हा दृष्टी, आता दृष्टीचंही बऱ्याच वेळा यामध्ये बोललं जाते. डोळे जे आहेत, काही लोकांना रंगच ओळखून येते राव, रंग हिरवा आणि लाल मधला फरकच समजत नाही. आणि हिरवा आणि लाल मधला ज्याला रंग समजत नाही त्याला म्हणतात रंगांधळेपणा, अनुवंशिकतेनं येतो तो. आणि हिरवा व लाल मधला फरक समजत नसला तर तो माणूस रेल्वेचा ड्रायव्हर चालेल का? नाही. तिकडे लाल सिग्नल लागलेला असेल, याला ते समजणार नाही लाल आहे की हिरवा, हा आपली गाडी सुरू ठेवेल आणि काय करेल काही सांगता येत नाही. आणि म्हणूनच डोळे जे आहेत हे डोळे निसर्गानं विधात्यानं दिलेली आपल्याला देणगी आहे या सृष्टीचं निरीक्षण करण्यासाठी, सृष्टी पाहण्यासाठी, सृष्टी सौंदर्य पाहण्यासाठी. आणि डोळ्यांनी आपण पाहू शकतो, मुखानं बोलू शकतो आणि आपल्याला सुख दुःखाची जाणीव जी होते ती कशामुळे होते तर मनामुळे होते. चित्ता सुख दुःखे कळो येती. मनामुळे, मन मनामुळे आपल्याला काय होते तर सुख दुःख यांची जाणीव होते. सुखाची भावना, दुःखाची भावना, भावना येते ह्या आपल्याला समजतात. सुखद क्षण, आनंदाचे क्षण, दुःखद क्षण याची हे जो सर्व जाणीव आहे ती ज्ञानेंद्रियांनी ग्रहण केलेलं ज्ञान असते. परंतु याची जाणीव जी होते ती जाणीव ही आपल्या मेंदूद्वारे चित्तामध्ये होत असते, मेंदूमध्ये होत असते, चित्त. त्यामुळे आपल्याला सुखदुःखाची जाणीव होत असते. पुढे महाराज म्हणतात, परिमळाशी घ्राण ऐकती श्रवण, एकाचे कारण एका नव्हे. परिमळाशी घ्राण म्हणजे गंध घेण्यासाठी काय आपल्याला नाक दिलेलं आहे. नाक हे सुद्धा एक ज्ञानेंद्रिय आहे, माहिती आहे आपल्याला. या नाकामुळे आपल्याला गंधाची जाणीव होते, वासाची जाणीव होते, परिमळाची जाणीव होते. परिमळ म्हणजे वास, गंध. तेव्हा हा वास वेगवेगळ्या प्रकारचा वास घेण्याची क्षमता मानवी नाकामध्ये आहे. परंतु कुत्रा नावाचा जो प्राणी आहे त्या कुत्र्या नावाच्या प्राण्यामध्ये वास घेण्याची क्षमता ही माणसापेक्षा खूप जास्त आहे.
माणसामध्ये त्या मानानं कमी आहे, परंतु कमी असली तरी एवढी कमी नाही. अनेक प्रकारचे गंध आपण ओळखू शकतो. तेव्हा परिमळाशी घ्राण ऐकती श्रवण. कान जे आहेत आपले कान, हे कान कशासाठी आहेत तर ऐकण्यासाठी आहेत. कान हे श्रवणेंद्रिय आहे. आपण जे बोलतो किंवा सृष्टीमध्ये जे वेगवेगळे आवाज आहेत, पक्ष्यांची किलबिल आहे, ढगांचा गडगडाट आहे किंवा निरनिराळ्या प्राण्यांचं हंबरणं आहे, त्यानंतर ओरडणं आहे, निरनिराळ्या प्राण्यांचे आवाज आहेत आणि आपल्या वेगवेगळ्या भाषा आहेत. हे जे शब्द आहेत, हे आवाज ऐकण्याची क्षमता कशामध्ये आहे? कानामध्ये आहे. कानांनी आपण ऐकू शकतो. कान हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं असं आपलं ज्ञानेंद्रिय आहे माऊली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे ज्ञानेंद्रिय आहेत हे एकाच देहाचे भाग असले तरी एकाच दुसऱ्याला कार्य करता येत नाही. डोळे बंद केले आणि आपण म्हटलं हातानं पाहतो, शक्य आहे का माऊली? शक्य नाही, होऊच शकत नाही. कानानं ऐकू येत नाही, डोळ्यांनी दिसते. मग अशा व्यक्तीला जर हुशार असला तर कोण काय बोलते हे त्याच्या ओठाच्या हालचालीहून तो समजून त्याचा अंदाज बांधून तो बोलू शकतो, परंतु पूर्ण ऐकू येत नाही. त्यामुळे अशा व्यक्तीची पंचायत होऊ शकते माऊली. आणि कानाच्या क्षमतेविषयी बोलायचं झालं तर थोडंसं सांगावं असं वाटतंय की जे डीजे वगैरे आहेत, या डीजेमुळे कानाची क्षमता जे ईश्वरानं आपल्याला वरदान दिलेलं आहे ऐकण्यासाठी, या डीजेमुळे कानाची क्षमता दिवसेंदिवस कमी होत आहे. म्हणून काही लोकांचे तर कान अगदी डीजेनं कामातून गेलेले आहेत. काही लोकांचा ब्लड प्रेशर वाढते, हृदय रोग जर असेल तर त्याला हार्ट अटॅकही येऊ शकतो या डीजेच्या आवाजामुळे. त्या एवढे दुष्परिणाम डीजेचे आहेत. आणि म्हणून शक्यतोवर डीजेच्या आवाजामध्ये जर तुम्हाला जावंच लागलं तर कानामध्ये कापसाचे बोळे वगैरे टाका, आपल्या ज्ञानेंद्रियाची निगा राखा. त्यानंतर डोळ्यांवर सुद्धा लेसर लाईट वगैरे जर पडले तर डोळ्यांवर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो, म्हणून डोळे सुद्धा सांभाळा. मोबाईल जास्त पाहू नका. मोबाईलचा स्क्रीन जर आपण सतत पाहत राहिलो तर त्यामुळे डोळ्यावर परिणाम होऊ शकतो, डोळ्यामधून अश्रू येऊ शकतात आणि काही काळानंतर आपल्याला लवकरच चष्मा लागू शकतो. त्या माऊली ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे, कारण ईश्वरानं दिलेलं हे दान आहे, ते आपल्याला मिळालेलं आहे, ते सांभाळणं आपलंच कर्तव्य आहे.
कारण एका इंद्रियाचं कार्य दुसऱ्या इंद्रियाला करता येत नाही. जे ज्ञानेंद्रिय आहे ते त्याचंच कार्य करू शकते. एके देही भिन्न ठेवियेल्या कळा, नाचवी पुतळा सूत्रधारी. एकाच देहामध्ये भिन्न भिन्न कळा ठेवलेल्या आहेत, गोष्टी आहेत. आणि हे सर्व असलं तरी या सर्वांना नाचवण्याचं कार्य कोण करतो? तर ईश्वर करत असतो, विधाता करत असतो, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि सर्वांचं हे जे कार्य आहे, हे कार्य त्याचं एकत्रीकरण करून त्याचा एकत्रित परिणाम सुद्धा आपल्याला दाखवून देत असतो. आणि हे कार्य फक्त ईश्वरच करू शकतो. चैतन्य शक्ती जी आहे विश्वामधली, त्या चैतन्य शक्तीमुळेच हे शक्य होते. तसं शक्य आहे का माऊली? तसं शक्य नाही. चैतन्य सर्व अवयव आहेत आणि जीवच नाही, काही फायदा आहे? नाही. म्हणून चैतन्य महत्त्वाचं आहे. आणि चैतन्य जे आहे ही अगाध शक्ती, निसर्ग शक्ती, विधाता, त्याला तुम्ही कोणत्याही नावानं हाक मारा, त्याला माना नका मानू, तो आहे एवढं मात्र खरं. कारण त्याशिवाय हे एवढं विश्व चालूच शकत नाही. यामागे कोणती तरी शक्ती नक्कीच आहे. आणि त्या चैतन्यालाच आपण ईश्वर म्हणूया, विधाता म्हणूया. आणि तोच सर्व हे सूत्र हलवत असतो. तुका म्हणे ऐशी जयाची सत्ता, का तया अनंता विसरले ती. तुकाराम महाराज म्हणतात, अशी ज्याची सत्ता आहे सर्वत्र, त्या ईश्वराला आपण का बरे विसरलो? ईश्वराला विसरू नका. आनंदाच्या क्षणात विसरू नका. दुःखाच्या क्षणाला ईश्वराचा धावा आपण करतोच, परंतु जेव्हा आनंद असतो, सुख असते, तेव्हा सुद्धा त्याचा धावा करा. तुकाराम महाराजांनी सरळ सरळ सांगितलेला, अवडंबराची गरज नाही, फक्त नामस्मरण करा. कोठे करा यालाही बंधन नाही. जेव्हा होईल, जिथे वेळ मिळेल त्या ठिकाणी नामस्मरण करा. तुमच्या मनाला शांतीच लाभेल. ईश्वराला विसरू नका. तेव्हा पांडुरंग विठ्ठल रामकृष्ण हरी नारायण नारायण असं नामस्मरण करा. आपलं चित्त समाधानी राहील आणि मन सुद्धा जागेवर राहील. यासाठी संत तुकाराम महाराजांनी नामस्मरण हा उपाय सांगितलेला आहे. ईश्वराला विसरू नका, भगवंताला विसरू नका, असं प्रत्येक वेळेला तुकाराम महाराजांनी विनविलेलं आहे सर्वांना, आणि ते तर भजनामध्ये दंग असतात नेहमी. असा संत तुकाराम महाराजांचा अतिशय अर्थपूर्ण असा अभंग आहे. अर्थ अगदी सरळ आहे आणि यामधून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकता येतात. तेव्हा असा हा महाराजांचा अभंग ज्यांनी ज्ञानेंद्रियांचं महत्त्व सांगितलं, डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा. तेव्हा हे जे ज्ञानेंद्रिय आहे ते ज्ञानेंद्रियाचं कार्य जे ज्ञानेंद्रिय त्याचंच कार्य करू शकते, एकाचं दुसऱ्याला करता येत नाही. त्याचबरोबर या सर्वांचं एकत्रीकरण करून ईश्वर चैतन्य शक्ती हा पुतळा नाचवत असतो असं महाराज म्हणतात. तेव्हा रामकृष्ण हरिमाऊली परत एकदा हा अभंग पाहूया. जिव्हा जाणे फिके मधुर की क्षार, येर मास पर हातास न कळे, देखावे नेत्री बोलावे मुखे, चित्ता सुख दुःखे कळो येती, परिमळाशी घ्राण ऐकती श्रवण, एकाचे कारण एका नव्हे, एके देही भिन्न ठेवियेल्या कळा, नाचवी पुतळा सूत्रधारी, तुका म्हणे ऐशी जयाची सत्ता, का तया अनंता विसरलेती, का तया अनंता विसरलेती. तेव्हा अनंताला विसरू नका. भगवान कृष्णाला, भगवंताला, या विश्वाच्या देवाला, पांडुरंगाला विसरू नका, त्याचं सदोदित स्मरण करत राहा असं संत तुकाराम महाराज आपल्याला सांगत आहेत. तेव्हा माऊली काही चुकलं असेल तर माफ करावं. राम कृष्ण हरी माऊली, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.